शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 14 जून, वार शुक्रवार आणि खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दुपारनंतरचे ताजे कांद्याचे मार्केट आपण सांगणार आहोत. विशेष करून आज कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा काही बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे, काही बाजार समितीमध्ये कांद्याचे दर वाढताना दिसत आहे. चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे कांदा भाव. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. सर्वच बाजार समितीचा आढावा घेऊ. कोल्हापूर 3000 रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड या ठिकाणी आज 952 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त भाव 3000पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर जुन्नर आळे फाटा या ठिकाणी चिंचवड जातीचा कांदा 6471 क्विंटल आवक होऊन 3210 रुपयापर्यंत दर चालू आहे. धुळे बाजार समितीमध्ये लाल कांदा 1435 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2350पर्यंत भाव चालू आहे. तर मित्रांनो, आनंदाची बातमी की आज लाल कांदा पेन बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4000 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. भुसावळ या ठिकाणी लाल कांदा 7 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती आणि फळ भाजीपाला मार्केट या ठिकाणी आज 528 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2800 रुपये हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. तर सांगली फळ भाजीपाला मार्केट या ठिकाणी लोकल कांदा 2500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2800पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. तर पुणे बाजार समितीमध्ये 10,227 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3000पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा 7 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2900 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी या ठिकाणी 684 क्विंटल आवक होऊन 2200 रुपये हा जास्तीत जास्त भाव चालू आहे. तर वाई बाजार समितीमध्ये मित्रांनो, आज लोकल कांदा 20 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला 3000 रुपयापर्यंत प्रति क्विंटल भाव मिळताना दिसत आहे. तर मंगळवेढा या ठिकाणी लोकल कांदा 151 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 3250. तर कामठी या ठिकाणी लोकल कांदा 14 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3500 रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. कल्याण येथे नंबर 1 जातीचा कांदा 3 क्विंटल आवक होऊन आज 3000 रुपये हा जास्तीत जास्तचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा 2000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2487पर्यंत भाव चालू आहे. तर लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा 8500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2721पर्यंत भाव चालू आहे. सिन्नर नायगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा 464 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2700 रुपयापर्यंत भाव चालू आहे. कळवण बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा 7100 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर चांदवड या ठिकाणी उन्हाळी कांदा 7200 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2676पर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर मनमाड येथे उन्हाळी कांदा 1200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2550पर्यंतचा भाव चालू आहे. पारनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 4317 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3100 दर चालू आहे. धन्यवाद, भेटूया.